जिजामाता महिला बचत गटाच्या माध्यमातून केला जाणारा रेशनिंगच्या धान्याचा पुरवठा अत्यंत निकृष्ट दर्जाचा अशा प्रकारची तक्रार घेऊन अनेक नागरिक या ठिकाणी आता तहसील कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांनी प्रांताधिकारी कल्याण पांडे, आमदार शरददादा सोनवणे यांच्यासमोर ही आपल्या जी काही गाथा आहे ती गाथा मांडलेली आहे आणि हा जो निकृष्ट धान्याचा पुरवठा आहे तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत कशा प्रकारची परिस्थिती आहे. नागरिकांना अत्यंत निकृष्ट धान्य त्या ठिकाणी दिलं जाते आणि त्याच्या माध्यमातून पैसा घेतला जातोय. अशा प्रकारचं धान्य जे आहे ते जनावर देखील खाऊ शकणार अशा प्रकारची परिस्थिती ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये सुती असेल, कडधान्य असतील, माती असेल, अशा प्रकारचं सगळं काही मिश्रित झालेलं आहे आणि अशा प्रकारचं धान्य देण्याचं काम मात्र त्या ठिकाणी केलं जातं. याची खोलवर चौकशी अशी मागणी नागरिकांकडे केली जाते. पाहूयात याची एक माहिती आपण घेणार आहोत काय ते.
इथूनच जर माल असा जात असेल
गरिबांना मग काय करणार, ते खायचं तरी द्या ना.
साहेब तुम्ही ऐका ना, होळीचा आकाशात गेला तर आम्हाला अठ्ठावीस तारखेला, दहा तारखेचं राशन अठ्ठावीस तारखेला दिलं त्यांनी. मग आम्ही काय करायचं सांगा बरं.
काय बोललं का उघरायची भाषेने आम्हालाच बोलायचं, आम्हाला जपून ठेवायचं.
खराब होतं ना, नेता आलं तर म्हणतात ओतून द्यायचं, उलट्या
साहेब, सर ऐकलं का? नेता आला तर न्या, नाही तर ओतून द्यायचं.
ओतून द्यायचं.
उलटे वाटतात.
बोतार्डे.
मागचा रेकॉर्ड काढतील त्यांच्या दोन ट्रक जुन्नर पोलीस
दुसरी गोष्ट म्हणजे असं का तो मोठा माणूस असल्यामुळे दादागिरी सरपंच आहे तो.
अहो, मोठ्याचा आणि बारक्याचं काय झालं?
नाही नाही, अहो बरोबर, अहो घाबरतात लोक असं काय.
यांचा बिचारा तळतळ करायचा.
साहेब, अहो साहेब, तो आवाज बंद करतोय प्रत्येकाचं. त्याची गाडी सुद्धा एकदा पकडली होती इथं, सगळ्यांना माहिती आहे, सडली गाडी इथं.
वाघमारे वाघमारे
आणि वाघमारे हे साहेब, हे जे अधिकारी आहेत ना, हे आमची केअर करत नाही. रिक्वेस्ट, तेही माणसं जे आम्ही त्यांच्याबद्दल वाईट बोलतो असा भाग नाही, पण हे आमचं मानत नाही, येतात हा मानणार. आता आम्ही ते गेलो आमच्यावर नीट एक काम करा, ते स्टॅपलर पुढे बघू बरं. एक- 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 हे बघा, हे बघा साहेब, आम्ही तुमच्याकडे याच्या अगोदर प्रयत्न केले, म्हणलं एवढे घ्या, म्हणले ते माझ्याकडे नाही, तिकडे ते अं, याला द्या तुम्ही रेकॉर्ड ऑफिसला, हे सुद्धा घेतलं नाही आमच्याकडून. वाघमारे टपालात द्या म्हणले. आता हे टपालात काय पद्धत बरोबर नाही हो.
काय यांना टपाल काय आणि काय काय ते दहा किलो घ्यायचं दादा. हो लय अवघड दादा परिस्थिती.
अवघड म्हणजे आमच्या लेकरा बाळांना सुद्धा आज खायला नाही, असं घालायचं का आम्ही लेकरा बाळांना?
तुमचं तुम्ही पण माणसं आहे, आम्ही पण माणसं आहे. तुमचं आता हे जर त्यांना दिलं ते शेतकरी खाणार काय?
प्रांत ऑफिस, प्रांत ऑफिस ते जुन्नर नाना.
तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, डायरेक्ट तो बोलतोय.
त्यांना जेवायला घालायचं.
काय म्हणतो ते, अं, पुरवठा अधिकारी आहेत.
हो बस सर, पुढे या. या अर्ज द्या म्हणलं, सॅम्पल काय बोलले?
त्यांनी सांगितलं, म्हणले तुम्ही तिकडे याला रेकॉर्ड ऑफिसला द्या ते.
टपाल
टपाल आहे.
सॅम्पल लावू.
ठीक आहे ना, पण आता प्रश्न काय आहे, तुम्ही आता पुरवठा अव्वल पण आहे, ते टपालात दिला काय, तुमच्याकडे दिला काय, तुम्हाला तक्रार त्यांनी सांगायचं काम होतं. तुमचं काम काय आहे, त्याच्यावर चौकशी करायचं. ही प्रोसिजर झाली, टपालात द्यायला पाहिजे, मग तुम्हाला पोच मिळेल. हे आता मला पण मी हा अर्ज घेतला आहे, हां, मला मंचरला सांगता आलं असतं ना, मंचरला पोच देतो, मी दिलं ना तिथं रस्त्यावर दिली पोच, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे झाले ना, तुम्हाला असंच झालं ना त्याचा अर्थ.
बरोबर आहे, बरोबर. नाही सर, त्यांना काय म्हणलं, सॅम्पल सॅम्पल लावून द्या म्हणलं.
किंवा जिल्हाधिकारी रस्त्यावर सही करून देतात.
बरं का हो साहेब, नाही नाही ऐका, मी काय म्हणलं तुम्हाला, तुम्हाला दाखवत होतो का नाही आम्ही?
बरं का, ऐका ऐका जाऊ ऐका ना, दोन गोष्टी आहेत. आता तक्रार सिरियस आहे, तुम्ही आजच्या आज आणि ह्याच्यामध्ये जर काय चूक झाली, मिसिंग झालं किंवा तुम्ही काय माहिती दिली त्यांना तर किंवा मध्ये कोणी दिली तर कारवाई होईल. चौकशी नीट करणार नाही. हे ह्याचे सॅम्पल घ्या, हे लोक आहेत, इमिजिएटली जाऊन मला चौकशी करून संध्याकाळपर्यंत रिपोर्ट पाहिजे.
बोतार्डे गावामध्ये आमचं गाव सत्तर टक्के आदिवासी आहे. हे गाव आदिवासी असताना अनेक वर्षापासून उत्तम घुले हा रेशनिंगचं पूर्ण त्याच्याकडे मला वाटतं पूर्ण अख्ख्या तालुक्याचं वाटप होतं. त्याची एक वेळा इथं दोन नंबर करत असताना गाडीही पकडली गेली. आणि माझ्या गावामध्ये, आमच्या गावामध्ये त्याची जी वाटपाची पद्धत आहे ती त्याच्या घरी वाटतोय आणि सध्या मला वाटतं त्याच्याकडे कुठलाही वाटपाचा अधिकार ठेवलेला नाही, कारण तो तशा खऱ्या अर्थाने गुन्हेगार आहे, कारण त्याची गाडी पकडली होती त्याच वेळेला. म्हणून जिजामाता बचत गटाच्या नावाने खोटा बचत गट स्थापन करून त्या बचत गटामध्ये त्यांचे कुठल्याही पदरचं काम चालू नाही आणि त्या बचत गटाच्या माध्यमातून तो वाटप करतो. त्याचा मुलगा, त्याची मुलगी आणि ही मंडळी सगळी मातबर असल्यामुळं गावामध्ये गरीब मंडळी आहेत आणि ह्या गरीब मंडळींना नेहमी दमदाटी करण्यात येते. यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही आज प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, त्याचप्रमाणे पुरवठा अधिकारी ही मंडळी उडवाउडवीची उत्तरे देतात. परंतु आज आम्हाला प्रांत साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ. त्याचप्रमाणे आमच्या विभागाचे अध्यक्ष आणि आजचे जिल्हा परिषदेचे सदस्य माननीय देवराज लांडे, त्याचप्रमाणे आमचे पंचायत समितीचे सदस्य गागरे साहेब आणि सर्वच उपस्थित महिला आणि आम्ही, तर या खऱ्या अर्थाने आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी आमची विनंती आहे. परंतु दुसरं एक महत्त्वाचं, शालेय आहार जुन्नर तालुक्याचं तो वाटप करतो, तेही त्याच्या नावाने दुसऱ्यांच्या नावाने, ते गोडाऊन त्याच्याच आमच्या ज्या ठिकाणी घराच्या शेजारी त्याचा आहे. म्हणून ह्या या ठिकाणी वाटाणे, चवळी, किडकी धान्य, लादीचे तुकडे हे सगळे याच्यात मिक्स त्यांनी भरून हे मिश्र करून वाटपायचं काम करतोय. त्याचा बकरी फार्म शेजारी आहे, तो बकरी फार्म याच ठिकाणी चांगला माल बकऱ्यांना चारतो आणि राहिलेला जो माल आहे तो लोकांना वाटला जातो.
परंतु आमची एक रिक्वेस्ट आहे, आम्ही इथं थांबणार नाही, तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं, कारण अनेक वर्षापासून आमचे ग्रामस्थ हे अन्याय भोगतात, म्हणून आम्हाला या ठिकाणी न्याय मिळावा अशी विनंती करतो.
ही पावती बनवली आणि पावती मला सांगितलं का तुम्ही आतमध्ये नंबरला लावा. ही पावती मी आतमध्ये घेऊन जायच्या आधी पावतीवर बघितलं तर त्याच्यावर चौऱ्याण्णव रुपये माझे खाली शिल्लक सहा रुपये राहिले. त्यांना म्हणलं माझे पैसे परत द्या, तर त्यांनी काही ते पैसे दिले नाहीत. त्या पैशांच्या आम्हाला त्यांनी चॉकलेटी दिल्या. दुसरी एक जाऊ होती, म्हणलं बघू तुझी पावती, तर मग ती बाई माझे पण पाच रुपये राहिलेत. म्हणलं मग जा मागायला ना तू पण. तर तिला पण म्हणली नाही माझ्याकडे पैसे नाही आहे सुट्टे, तुम्ही हे चॉकलेटी घ्या. आणि मग आम्ही ते रेशनिंग घेतलं आणि घरी आलो.
असं किती वेळा होते?
प्रत्येक
प्रत्येक
प्रत्येक वेळेला
वेळेस.
वेळेला होत आहे असं, प्रत्येक वेळेला
हा
आठ आण्याची
होतंय,
एक
चॉकलेट रुपयाला देतात.
हा प्रत्येक वेळेला होतात.
हा पन्नास पैशाची चॉकलेट.
नाही तर मग दोन रुपया करता तीन रुपया करता आम्हाला सांगतात का शंभर रुपये
हा
सात रुपये जरी राहिले तरी ते सात रुपयाच्या चॉकलेटी सात देतात, आठ आण्याचे चॉकलेट रुपयाला.
सुट्ट्या घेऊन या. हा
आमच्या ह्या बाईचा मिस्टर गेले तर त्या ते म्हणले हे तांदूळ कसे असे, हे जनावर तरी खातीन का? म्हणले घेता आले तर घ्या, नाही तर वतून द्या. त्यांनी वतून दिले, तिथं आणलेच नाही घरी. वत म्हणले वतून दिले.
पैसे दिले का परत?
हा पैसे दिले, सहा रुपये राहिले.
त्या बघा ह्या बाईनं कट्टा घेतला त्यांच्याकडून, सातशे रुपयाला कट्टा घेतला हा आणि खराब निघाला, तिने आणून तिथं ठेवला. मग तिचे पैसे द्यावे का नाही लगेच माग, त्यांचा रुपया सुद्धा राहत नाही माग.
सातशे रुपयाला एक कटा.
रुपया नसला तरी म्हणतात रुपया द्या. आणि आज कट्ट्याचे पैसे आज चार दिवस झाले राशन वाटपून झाले, अजून तिला परत पैसे दिले नाहीत त्यांनी.
रॉकेलला जर गेलो ना आमची कॅन्ड डायरेक्ट फेकून देणार नाही काय गण.
रॉकेल तर अजिबात भेटत नाही. रॉकेलच नाही म्हणायचं. आणि आमच्या प्रत्येक घरती गॅस आहे,
दुसऱ्यांना पाच पाच लिटर कॅन्ड भरून देणार. म्हणजे गॅस नाही का तुमच्या घरी? आपण जर म्हणलं ना का दुसरं त्यांना कसं त्यांच्या घरी गॅस आहे म्हणता तुम्ही नोंद घेऊन या. हे यांच्याकडे नोंद नाही का? हे रेशनिंगवाले त्यांच्याकडे नोंद नाही.
कमीत कमी आम्हाला एक लिटर द्या ना, हाय एक लिटर एक लिटरच द्या ना, आम्ही काही जास्त मागते नाही तुमच्याकडे.
आम्हाला फार असं फिरून लावणार नाही म्हणजे नाही रॉकेल देणार. कटाळून कटाळून आम्ही घरी निघून येणार.
माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवराम शेठ लांडे, आपण या आदिवासी भागामध्ये फिरताय, आदिवासी भागामध्ये या सगळ्या गोष्टी पाहताय, सगळे आपले आदिवासी बांधव आहेत. या ठिकाणी आता ही जी रेशनिंगची तक्रार आली याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
विषय असा आहे का या प- दोन चार दिवसापासूनच हा प्रश्न चालला आहे, परंतु योगायोगाने
त्यांचं म्हणणं असे दोन चार दिवस नाही, हा अनेक दिवसापासून हा प्रश्न आहे, काय सांगाल?
नाही लोकांच्या सांगण्यावरून आणि मा माहिती घेतली असून चार पाच वर्षापासून हा विषय चाललेला आहे. आणि हे जे दुकानदार आहेत घुले यांच्या नावाचं तसं म्हटलं तर इथं मागची माहिती काढली तर सगळं काही रेकॉर्ड इथं जुन्नर पोलीस स्टेशनला त्यांच्या दोन ट्रक एल पी मागं अशा जप्त केलेले होते. आणि आता ह्या महिला मंडळ या सर्व आमच्या आदिवासी भगिनी आहेत, या निश्चितपणे हा हे गाव बोतार्डं हे माझ्या मतदारसंघातलं आहे आणि म्हणून निश्चितपणे त्यांनी मला फोन केल्यानंतर मी इथं आलो. आता प्रांत साहेबांना भेटून ही खऱ्या अर्थानं तक्रार दिली. प्रांत साहेबांनी सांगितले, आदेश दिलेत खाली त्यांच्या पुरवठा अधिकाऱ्याला का याची तात्काळ मला संध्याकाळपर्यंत अहवाल द्या आणि यांच्यावरती कारवाई करा, अशा प्रकारचे प्रांत साहेबांनी त्यांना पुरवठा अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत आणि खरोखर या आदिवासी भागामध्ये अशाच प्रकारचा मोठ्या प्रमाणामध्ये गलपत कारभार होतो. एखाद्या वेळा दुकानदार असं करतो की कुठेतरी घाणेरडा माल समोर ठेवला का ऑटोमॅटिक गिरायक म्हणते की बाबा मला नको, आणि ते नाही म्हटलं की नंतर त्याच्या पावत्या खचून ते काळ्या बाजारानं विकलं जातं. आणि म्हणून निश्चितपणे जर प्रांत साहेबांनी याच्यावरती दखल घेतली नाही आणि दोन दिवसामध्ये जर कारवाई केली नाही तर आम्हाला इथं रस्ता रोको आंदोलन करून इथं उपोषणाला बसावं लागेल. अशा प्रकारची वेळ माझ्यासारख्या जिल्हा परिषदच्या सदस्यावरती येऊ नये असं मी माझं हे समजतो. आणि म्हणून प्रांत साहेबांना आम्ही विनंती केली की प्रांत साहेब आणि तहसीलदार मॅडम तर नाहीच आहेत, त्या गेल्या कुठं आत माहीत नाही, परंतु निश्चितपणे प्रांत साहेबांनी जर याच्यावरती दोन दिवसामध्ये कारवाई केली नाही तर ह्या इथं दहा पंधरा महिला आहेत, पण मी आदिवासी भागातल्या हजार महिला घेऊन या तहसीलदारच्या समोर रस्ता रोक या ठिकाणी धरपकड आंदोलन करील किंवा उपोषण करील. एक वेगळा आक्रमक प्रकारचा असं पैत्रा आम्हाला घेतल्याशिवाय आदिवासी भागामध्ये लोकांना अहो खाण्याच्या अन्न अन्नधान्य जो पुरवठा आहे याच्यामध्ये सुद्धा लोक चोऱ्या करतात. याच्यापेक्षा वाईट कोणतं आहे? हेच धान्य जर आपण त्या अधिकाऱ्यांना खायला दिलं, तुम्ही भाकरी करून खा बरं म्हणा, जनावर सुद्धा खाणार नाही. अशा प्रकारचं धान्य दर्जाचं गेल्या अनेक वर्षापासून हुकुमशाहीने हे लोकांना देतात. आणि जो हा आदिवासी समाजावरती आदिवासी पूर्व भागामध्ये असं होत नाही, शहरामध्ये जर असं झालं तर शहरामध्ये दुकानदाराला फटकावून काढतील, परंतु आदिवासी भागामध्ये प्रामुख्याने होत आहे, अनेक ठिकाणी होत आहे. आणि हे जर थांबलं नाही, याच्यावर जर कारवाई झाली नाही तर मी जिल्हा परिषदचा सदस्य या नात्यानं संपूर्ण या तहसीलदार कचेरीतल्या सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी आम्ही अडचणीत आणल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही प्रांत साहेबांना इशारा दिलाय, निवेदन दिलंय. आमचे मित्र आणि त्या गावचे सामाजिक कार्यकर्ते तालांडे साहेब आहेत, आमचे पैलवान जनार्दन हे आहेत, मरबळ आहेत, हे आमचे रा ग्रामपंचायत सदस्य आहेत.
जनार्दन मरबळ मरबळ ग्रामपंचायत सदस्य.
आणि म्हणून हे असे कार्यकर्ते जरी त्यांना सांगायला गेले तर मगरूरपणाची भाषा केली जाते, गरिबांना अन्नधान्य वाटलं जात नाही, अशा प्रकारची हुकुमशाही कुठेतरी थांबली पाहिजे. म्हणून प्रांत साहेबांनी त्यांची दखल घेतलेली आहे. आणि प्रांत साहेबांनी सांगितलं आहे का उद्या दुपारीपर्यंत आम्ही याच्यावरती कारवाई करून तुम्हाला चांगल्या दर्जाचं धान्य देण्याचं काम करू, अन्यथा जर त्यांनी तशा प्रकारचं कारवाई केली नाही तर त्यांचं दुकानसुद्धा काढून घेण्यात येऊ. की तुम्ही याची निश्चितपणे या मीडियाच्या माध्यमातून याचा प्रचार या तालुक्यावर व्हावा. आम्ही तर आता थांबणार नाही. आम्ही जर दोन दिवसामध्ये कारवाई जर झाली नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करणार आहे. हे जे खराब धान्य आहे हे दुकानदार आणि जे कोण अधिकारी आहेत त्या दोघांनाही बी आम्ही इथं बघुल्यामध्ये चिचाखाली आम्ही एक चूल करू तीन दगडीची, त्या चुलीवरती हे धान्य शिजू आणि ते धान्य त्यांना खायला घालू, आणि नाही खाल्लं तर या महिलांच्या हाताने त्यांच्या घशामध्ये घालू. अशा प्रकारची भूमिका आम्हाला घ्यावा लागणार आहे आणि त्याशिवाय हे अधिकारी वठणी येणार नाही.
जिजामाता महिला बचत गटाच्या माध्यमातून केला जाणारा धान्य पुरवठा अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे अशा प्रकारची तक्रार बोतार्डे येथील स्थानिक नागरिकांनी केली आहे. आणि ही तक्रार करत असताना आमदार शरददादा सोनवणे आणि प्रांताधिकारी कल्याण पांढरे यांच्या समोर नागरिकांनी हा सगळा कित्ता गिरवला होता, हा पाढा सगळा वाचला होता. सर्वसामान्य नागरिकांची होणारी जी हेळसांड आहे ही सर्व त्या ठिकाणी तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे आणि प्रशासकीय प्रमुख प्रांताधिकारी कल्याण पांढरे यांच्यासमोर मांडली गेली. आणि त्याच्यानंतर मात्र पुरवठा शाखेचे जे प्रमुख आहेत वाघमारे साहेब यांना त्याच्या चौकशीचे आदेश देण्यात आले होते. त्याची चौकशी झाली आहे, अहवाल पुढे पाठवण्यात आला आहे. नक्की अहवाल काय, चौकशी कशी झाली याची सर्व माहिती आपण घेणार आहोत. वाघमारे साहेब, त्या दिवशी नागरिकांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये बोतार्ड्याच्या नागरिकांनी या ठिकाणी जिजामाता महिला बचत गटाच्या माध्यमातून केला जाणारा पुरवठा हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे. त्याच्यामध्ये हरभरा असेल, सुतळ्या असतील किंवा इतर सहकारधान्य असेल, हे सगळं मिक्स होऊन त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं धान्य लोकांना या ठिकाणी पुरवलं जातं अशा प्रकारचा आरोप केला होता. काय सांगाल, नक्की काय परिस्थिती आहे?
त्या आरोपाबाबत आम्ही प्रत्यक्ष दुकानाला व्हिजिट दिली, तिची तपासणी केली दुकानांची. तर आम्ही पुरवलेलं धान्य आणि त्यांनी वितरित केलेलं धान्य यात तफावत होती. त्याप्रमाणे पुरवठा निरीक्षक जुन्नर यांनी तपासणी केली त्यांच्या दुकानाची, त्याचा अहवाल दिला. तसेच आम्ही मी स्वतः ग्रामसभेत गेलो, संबंधिताचे ते नमुने घेतले, त्यांनी वाटप केलेले, दुकानदारांनी ज्यांना वाटप केले ते धान्य व आमच्या गोडाऊनमधनं घेतलेले नमुने याची पाहणी केलं. प्रथमदर्शनी आमचं गोडाऊनचं धान्य, गोडाऊनमधनं दिलेलं धान्य व दुकानातनं त्यांनी वितरित केलेलं धान्य यात लोकांनी सांगितल्याप्रमाणे तथ्य आढळून आलेलं आहे आणि त्याचे नमुने, लोकांच्या धान्याचे नमुने व गोडाऊनचे नमुने याचे नमुने घेऊन त्यांचे तसेच पंचांच्या सह्या घेऊन आम्ही अहवाल जिल्हाधिकाऱ्याला पाठवलेला आहे दुकानाच्या कारवाईवर.
तफावत सापडली म्हणजे नक्की निश्चित झाले का?
म्हणजे आम्ही केलेलं धान्य, दिलेलं धान्य हे वेगळं होतं आणि त्यांनी वितरित म्हणजे स्वच्छ, जसं आम्ही इतर दुकानांना वाटप करतो तेच धान्य होतं.
वेगळं म्हणजे नक्की काय?
अजून त्यांनी धान्य केलेलं ते फार असं सिमेंट मिश्रित, माती मिश्रित आणि त्यात च चवळी, हरभरे असे नमुने होते, ते लोकांना मिळालेले. आणि आमच्या गोडाऊनमध्ये फक्त गहू अजून तांदूळ एवढाच साठा असतो, त्यामुळं इतर पदार्थ मिसळण्याचा काही विषयच येत नाही. कसा वाटाणे, हरभरे याचा विषय येत नाही.
एकंदर आपल्याकडचं असणारं धान्य हे अत्यंत स्वच्छ असतं असं आपण म्हणताय, परंतु त्या ठिकाणी दुसरा एक आरोप असा केला नागरिकांनी की जो काही पुरवठा केला जातो तो पुरवठा वैयक्तिक त्यांच्या घरामध्ये करतात, तर आपल्याकडचा असणारा नियम काय की हा शासकीय धान्याचा जो पुरवठा हा पुरवठा नक्की कुठं केला गेला पाहिजे?
शासकीय झाला ते ते गाव आदिवासी भागात आहे, पासष्ट गावात मोडते. त्यांना द्वार द्वार वितरण योजनेमार्फतच आदिवासी महामंडळाच्या गाड्यांमार्फत त्यांना प्रत्यक्ष जागेवर धान्य पोहोचवलं जातं.
रेशनिंग दुकानदारांनी धान्याचा पुरवठा सर्वसामान्य नागरिकांना करताना कुठनं केला पाहिजे?
त्यांचं जे दुकान असेल मान्यताप्राप्त किंवा त्यांनी ज्यावेळेस लायसन काढताना जी जागा सुचवली असेल त्या भागातनं ते पुरवायला पाहिजे.
या ठिकाणी आपल्याबाबतही काही तक्रारी नागरिकांनी केल्यात की ज्यावेळेस ते धान्य आपल्यापर्यंत पोहोचवायचं होतं त्यावेळेस आपल्यापर्यंत धान्य येत असताना आपण पत्रव्यवहार करून ते धान्य पोहोचवावं असं सांगितलं होतं आणि प्रांताधिकाऱ्यांसमोर ज्यावेळेस आपल्याला विचारलं गेलं त्यावेळेस प्रांताधिकाऱ्यांनी स्वतः सांगितलं की एखादी जर चौकशी माझ्याकडे आली तर रस्त्यामध्ये थांबून देखील मी तो अर्ज स्वीकारतो. याबाबत आपण काय सांगाल?
नाही, ही चुकीची गोष्ट आहे. त्यांनी ते म्हणाले आम्ही साहेबांना पहिला अर्ज येतो नंतर तुम्हाला येतो. मी देतो तो अर्ज, त्यांनी जाहीर दिलं, मला दिलं नाही. ते म्हणले साहेबांना पहिले येतो नंतर माझ्याकडे देतो.
हे नागरिकांनी केलेला आरोप असा आता दादा तो चुकीचा आहे.
हो
आपल्याकडनं नागरिकांना संपूर्ण सर्व प्रकारच्या सोयी सुविधा पुरवल्या जातात हे आपण सांगताय का?
हो देतो.
हे होते पुरवठा शाखेचे प्रमुख वाघमारे साहेब यांनी सांगितले की नागरिकांनी अर्ज माझ्याकडे देण्याचा प्रयत्न केला नाही येत, अर्ज देत असताना प्रांताधिकाऱ्यांकडे अर्ज द्यायचा असं त्या ठिकाणी सांगितलं गेलं होतं. परंतु प्रत्यक्षात आपण देखील पाहताय की कॅमेऱ्यामध्ये या ठिकाणी संपूर्ण चर्चा आपण ऐकताय की हा अर्ज देत असताना नागरिकांनी तो वाघमारे साहेबांकडे द्यायचा प्रयत्न केला. स्वतः प्रांताधिकाऱ्यांनी संबंधित विभागाच्या प्रमुखांना त्या ठिकाणी जाब विचारला होता की अशा प्रकारे आपण का वागताय. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की हा जो अर्ज आहे हा अर्ज तुम्ही पाहिजे त्या ठिकाणी स्वीकारा, मी ज्या ठिकाणी स्वीकारतो त्यापेक्षा तुम्ही तो त्या ठिकाणी स्वीकारणं गरजेचं आहे. तुम्ही माझ्यापेक्षा मोठ्या अधिकारी नाही अशा प्रकारचा सज्जड त्या ठिकाणी सांगायचं काम प्रांताधिकाऱ्यांनी केलं होतं. अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सहकार्याची भावना ठेवणं गरजेचं आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना देखील त्या ठिकाणी महत्त्वाची बाब म्हणजे योग्य त्या सुविधा उपलब्ध करून देणं ही अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. पाहूयात याबाबतची असणारी जी माहिती आहे ती माहिती आपण नंतर घेणार आहोत.